नमस्कार, मी प्रतीक्षा, news 24 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला एक नजर टाकूया देश प्रदेशातील महत्त्वाच्या घडामोडींवर. मारवाडी राजपूत समुदायाने राजपूत समाजाचे उगवते युवा नेते आणि शिव आमदार ravindra singh bhati यांच्या सुरक्षेची मागणी केली आहे. जोधपूर विभागातील बाडमेर तहसीलचे शिव आमदार आणि बाडमेर जैसलमेर लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार ravindra singh bhati यांच्या सुरक्षेची मागणी करत राजपूत समाजाने जोधपूरमध्ये निदर्शने केली आणि झेड श्रेणीच्या सुरक्षेची मागणी केली आहे. मारवाड राजपूत समाजाचे अध्यक्ष हनुमंत सिंग खगटा म्हणाले की राजपूत समाजातील उदयोन्मुख तरुण नेत्याला विजयासह सुरक्षा मिळावी, कारण राजपूत समाजाचे माजी करणी सेवेचे अध्यक्ष सुखदेव सिंग गोगामेडी यांचीही बदमाशांनी गोळ्या मारून हत्या केली होती. त्यावेळी त्यांच्या सुरक्षेची मागणी करण्यात आली होती, परंतु सरकारने त्यांना वेळीच सुरक्षा दिली नाही. त्यामुळे ही घटना घडली असून रवींद्र सिंग यांना समाजकंटकांकडून धमकी देण्यात आल्याने त्यांनी सुरक्षेसाठी मागणी केली आहे. ATR मधील बेकायदेशीर कार्यकारिणीवर नियंत्रण ठेवण्यासाठी टोल फ्री क्रमांक जारी करण्यात आला आहे. ATR प्रशासन कारवाईच्या मोडमध्ये आले आहे. बेकायदेशीर कामे रोखण्यासाठी अचानक मारटीआर व्याघ्र प्रकल्प व्यवस्थापनाने टोल फ्री क्रमांक जारी केला आहे. ही ATR पर्यटक आणि वन्यजीव प्रेमींसाठी आनंदाची बाब आहे. तुम्ही टोल फ्री क्रमांक 1800 233 0589 वर कॉल करू शकता आणि ATR मध्ये किंवा आसपास होत असलेल्या बेकायदेशीर आणि प्रतिबंधित वनीकरण क्रियाकलापांबद्दल माहिती देऊ शकता. या टोल फ्री क्रमांकावर तुम्ही अवैध शिकार, अवैध तस्करी, जंगलाला लागलेली आग, वन्य प्राण्यांकडून होणारी जीवितहानी, मानवी इजा, हत्तींच्या सान्निध्यात घडणाऱ्या घटना आणि वन्य प्राण्यांशी संबंधित सर्व माहिती या टोल फ्री क्रमांकावर फोन करून माहिती देऊ शकता. कॉल केल्यावर नमूद माहितीची नोंदणी केली जाईल आणि तत्काळ माहिती संबंधित वनक्षेत्राच्या अधिकाऱ्यांना दिली जाईल, जेणेकरून त्वरित नियंत्रण स्थापित केले जाईल. कोणत्याही प्रकारची घटना घडण्यापूर्वी आणि घडल्यानंतरही माहिती हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. कोणतीही घटना घडण्याआधी त्वरित माहिती मिळाल्याने त्यावर संपूर्ण नियंत्रण स्थापित करण्यात मदत होईल, परंतु घटनेनंतर कारवाई आणि तपासात आरोपींवर त्वरित गुन्हा दाखल करण्यात मदत होईल. या विषयावर माहिती देताना अकस्मात हल्ला विरोधी उपसंचालक ATR UR Ganesh यांनी या टोल फ्री क्रमांकाचा जास्तीत जास्त वापर करण्याचे आवाहन केले आहे. पंजाबमध्ये स्वतःच्याच दुकानावर दरोड्याचे नाटक रचणाऱ्या ज्वेलर्सला दरोडेखोरासह पकडण्यात पंजाब पोलिसांना मोठे यश आले आहे. मुलगा समशेर सिंग यासह जोरा ज्वेलर्स दुकानाचे मालक या सर्वांना अटक करण्यात आली आहे.
अतिन झोरा यांनी ॲक्सिस बँककडून 27 लाख रुपयांची लिमिट केली होती, त्यातही त्यांचे नुकसान झाले असून वरील बाब निदर्शनास आल्यानंतर आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांची चौकशी सुरू आहे. राजस्थानमधील चौमहाला येथे उन्हाच्या वाढत्या कडाक्याला लक्षात घेत संस्कार शाळेच्या स्टाफ आणि मुलांनी शाळेतील परिसरात पाण्याची पारडी बांधली आहे. सध्या कडाक्याच्या उन्हाचे चटके पाहता प्रत्येक व्यक्ती आपल्या आजूबाजूच्या पशुपक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात व्यस्त आहे. काही जण त्यांच्या शेतातील विहिरीत पक्ष्यांना पाण्याची व्यवस्था करत आहेत, अशी माहिती येथील संस्कार विद्या मंदिर सेकला शाळेच्या प्रांगणात मुख्याध्यापक प्रिन्स सोनी यांनी दिली आहे. एप्रिल मे महिन्यात उन्हाचा कडाका वाढत चालला आहे. अनेक ठिकाणी प्राणी पक्ष्यांना पिण्याचे पाणी उपलब्ध नाही, त्यामुळे पक्षी कोंडले जात आहेत. प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला प्राणी व पक्ष्यांसाठी पाण्याची पुरेशी व्यवस्था करावी असे आवाहन त्यांनी केले आहे. यावेळी बद्रीलाल, पियुष प्रजापती, अजय प्रजापती, दशरथ प्रजापती, विनोद लोहार, श्रवण सिंग, शीतल शर्मा, कालू सिंग, लक्ष्मण सिंग, नोशीन, दिशिगा, जशोदा, टीना, मनीषा आदी उपस्थित होते. जबलपूरमध्ये बेडाघाट रोडवर मेट्रो बसचा भीषण अपघात झाल्याने परिसरात एकच खळबळ माजली आहे. जबलपूरच्या तेवर येथील बेडाघाट रोडवरील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ मेट्रो बसचा अपघात झाला असून यात अनेक प्रवासी जखमी झाले असून 1-2 जणांचा मृत्यू देखील झाल्याची माहिती मिळत आहे. तर या होत्या आजच्या देश प्रदेशातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news 24 marathi.